तुमच्यावर कर्जाचा डोंगर झाला आहे. एक कर्ज मिटवायला गेलं की नंतरचे दोन खड्डे आपोआप तयार होतात. थोडक्यात काय, प्रामाणिकपणे कष्ट करूनही कर्जाचा डोंगर काही कमी होत नाहीये. जसं आपण म्हणतो की एवढंसं करायला गेलो की त्याचा खूप जास्त खर्च होतो आणि त्याच्यासाठी खूप जास्त कर्ज होतं. जर असं असेल आज, जर असं तुमच्या बाबतीत घडत असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. कर्जबाजारीपणा कमी होण्यासाठी काही प्रभावी सेवा तुम्हाला करायच्या आहे. सगळ्यात आधी एक सांगावंसं वाटतं, कर्जबाजारीपणा घरात बसून सेवा करून कमी होणार नाहीये. त्याच्यासाठी हातपाय हलवणं, कष्ट करणं तेवढंच महत्त्वाचं आहे, पण त्या कष्टाला पण भगवंताची साथ, या युनिव्हर्सची साथ असणं तेवढंच महत्त्वाचं आहे. म्हणून तुमच्यावर जर कर्जाचा डोंगर झाला आहे, खूप कर्ज झालं आहे, नवऱ्याकडनं काही चुका घडल्या आहेत त्याच्यामुळे तुमचे हे जर दिवस आले असतील किंवा घराचे हप्ते फेडाय, बऱ्याच वेळा महिलांनो आयुष्यात अशा काही घडामोडी घडून जातात, काही चुका घडून जातात, मग त्या मुलाकडनं असो, नवऱ्याकडनं असो किंवा आपल्याकडनं असो. आता चुका म्हणजे कुठल्या, तेच की काहीतरी कुठल्या तरी स्कीममध्ये भाग घेतलेला आहे. तुम्ही जर हजार रुपये टाकले तर तुमचे दोन हजार होतील. अशा ज्या काही स्कीममध्ये भाग घेतलेला आहे आणि शेवटी माणूस आहे, आपण त्यांना अभावी की जाऊ दे माझं चांगलं होईल, माझ्या घरात दोन पैसे येईल म्हणून त्या स्कीममध्ये आपण भाग घेत होतो आणि कर्जाचा डोंगर आपल्यावर वाढत जातो. असं जर तुमच्यासाठी आहे, अतिशय प्रभावी आणि उच्च कोटीची सेवा घेऊन मी आली आहे. मनापासून सेवा करा महिलांनो, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही याची शाश्वती मी तुम्हाला देते. कर्जबाजारीपणासाठी अतिशय उत्तम, अतिशय प्रभावी, खूप जास्त प्रभावी सेवा आहे जी तुम्हाला करायची आहे. सेवा काय आहे ते तुम्हाला सांगते. आधी तर सेवा तुम्हाला किती दिवस करायची आहे ते तुम्हाला सांगते. ही सेवा तुम्हाला चाळीस दिवस करायची आहे. चाळीस दिवसाची सेवा आहे. आता बऱ्याच वेळा ही सेवा एकवीस दिवस केली जाते. मला सांगा, तुमच्यावर जर पन्नास साठ लाखाचं क-, कर्ज आहे आणि तीन दिवसात सेवा केल्या आणि एकवीस दिवसात सेवा केल्या, फरक पडेल का? तुम्हाला देवाकडनं पाठीभर मागायचं आहे आणि तुम्ही फक्त वाटीभर सेवा करता, कसं होईल? पाठीभर मा-, मागायचं असेल तर आपल्याला संपूर्ण टपभर सेवा करावी लागेल. संपूर्ण जी, अ, म्हणतो ना की टपभर असतो ना, मोठा ड्रमभर सेवा करावी लागणार आहे आपल्याला, तेव्हा आपल्याला पातेलभर मिळणार आहे. आपलं कसं असतं, आपल्याला मागायचं असतं पातेलभर आणि करायचं असतं वाटीभर सेवा, ते चालणार नाही. म्हणून सांगते, सेवा चाळीस दिवसाची करायची आहे. एकवीस दिवसाच्या सेवेमध्ये पण अनुभव येतोच, पण जेवढं जास्त कर्ज, जेवढं जास्त संकट, तेवढी जास्त सेवा. अकरा गुरुवार केले आणि लगेच महाराजांनी येऊन तू, तू, तुम्हाला सगळंच काय द्यावं अशी अपेक्षा नाही करायची. तेवढी सेवा वाढवा, वाढवा, तेवढा विश्वास वाढवा, तेवढा आत्मविश्वास की नाही माझं होणार आहे म्हणजे सेवा वाढणार आहे. अडचणी आल्या सेवा वाढवा, बाकीचं काही सांगणार नाही. आता ही सेवा काय आहे ते तुम्हाला सांगते.
सगळ्यात आधी आपण जे एकवीस दिवस व्यंकटेश स्तोत्रमचं पठण केलं आहे ती तुम्ही चाळीस दिवसाची सेवा करू शकता, हरकत नाही. म्हणजेच काय, सलग चाळीस दिवस रात्री बारा वाजता ही तुम्हाला सेवा करायची आहे. सलग चाळीस दिवस रात्री बारा वाजता. आता सलग म्हणायला गेलं तर मासिक धर्मामध्ये येतोच, तर काय करायचं, तर ते चार पाच दिवस जोपर्यंत आपला मासिक धर्म आहे तोपर्यंत ही सेवा थांबवायची, नंतर ती कंटिन्यू करायची. खूप उच्च कोटीची महिलांनो तुमच्या कमेंट्स येतात, मी सगळ्या वाचते. कधी कधी व्हिडिओमध्ये सगळं सांगितलं जातं तरी पण त्या कमेंट्स असतात म्हणून सांगितलं जातं की ताई हा व्हिडिओ बघा, तो व्हिडिओ बघा. आजची सेवा खरंच खूप महत्त्वाची आहे. आता जसं मी तुम्हाला सांगितलं की ही सेवा चाळीस दिव-, दिवसाची आहे. व्यंकटेश स्तोत्रमची एकवीस दिवसाची ज्यांनी ज्यांनी सेवा केली आहे त्यांना त्यांना अडवं आलं आहे. पण जर खूप कर्ज आहे तुमचं तर तुम्हाला तेवढी सेवा वाढवावी लागणार आहे. काय करायचं आहे ते तुम्हाला सांगते. आता ती व्यंकटेश स्तोत्रमची सेवा, अ, तुम्हाला मी बोलली आहे की, अ, का बुवा तुम्हाला ती चाळीस दिवसाची करायची आहे किंवा एकवीस दिवसाची करायची आहे. आता सेवा कशी करता ते तुम्हाला सांगते. रात्री बारा वाजता ही सेवा करायची आहे. ही सेवा कधीपासून करू शकता तुम्ही, एकादशीपासून करू शकता, गुरुवारपासून करू शकता, बुधवारपासून पण करू शकता, अगदी तुम्ही कधीपासूनही ही सेवा करू शकता. चाळीस दिवस, एकवीस दिवस सोडून द्या, आता मी तुम्हाला चाळीस दिवसाचं सांगते आहे. एकवीस दिवस केली तर अतिशय उत्तम, पण मी तुम्हाला आधीच सांगितलं की एवढं लागतंय आणि इतकी सेवा नाही चालणार, तेवढी सेवा चालावी लागेल तेव्हा एवढं मिळणार आहे आपल्याला. कारण आपले कर्म पण असतात, आपला भोग पण असतात, त्याच्यात आपली बरीच सेवा ही, अ, काय म्हणतात ना, वाटून घेतली जाते. आता सेवेकडे येऊया. सेवेकडे, अ, सेवा सांगण्याच्या आधी पावणे बारा वाजता आंघोळ करून बसलात अतिशय उत्तम, नाही ब-, बसलात फक्त हातपाय तोंड धुवून बसलात तर अतिशय म्हणजे तरी पण चालेल. आता व्यंकटेश स्तोत्रमची चाळीस दिवसाची सेवा करताना आधी सेवा सांगते मग नियम अटी सांगते. आपण जेव्हा व्य-, फक्त व्यंकटेश स्तोत्रमची सेवा करत असतो चाळीस दिवसाची किंवा एकवीस दिवसाची, बरेच आधी पावणे बारा वाजता आंघोळ करायची असते, शक्य असलं आंघोळ करा, नाही शक्य होतं हातपाय तोंड धुवून पण तुम्ही सेवेला ला-, लागू शकता. आता सेवेला बसण्याच्या आधी महाराजांसमोर किंवा विष्णू महाराज विष्णू भगवानसमोर, महाराजांसमोर, बाळकृष्णासमोर दिवा लावा. दिवा लावताना तेल तूप भरपूर टाका की जेणेकरून त्याच्याकडे लक्ष जाणार नाही, म्हणजे लक्ष जातं आपलं आणि मग त्या तेलाची वात नीट करत बसतो आणि आपली सेवा रा-, राहून जाते, म्हणून भरपूर तेल टाका. निळा असा निळं आसन असेल बसायला तर अतिशय उत्तम निळ्या क-, रंगाचं आसन घ्या. महिलांनी साडी घाला किंवा ड्रे-, ड्रेस घाला. हं, पुरुष करणार असेल तर, अ, त्यांनी सोहळं घातलं किंवा साधा ड्रेस, काळा न घालता, चामडी न घालता, काळा किंवा काळी साडी ड्रेस न घालता सेवेला तुम्हाला बसायचं आहे. सेवा करत असताना दुसऱ्या खोलीत तुमचे मिस्टर मस्त टीव्ही बघताय आणि गाणे ऐकताय, अशा सेवेला काही अर्थ नाही. घरात शांतता ठेवा, घरातले सगळे झोपले तरी ह-, हरकत नाही, कारण ती रात्री बाराची सेवा आहे, कोणी एवढं जागणार नाही.
आता सेवा काय करायची ते तुम्हाला सांगते. सेवा तुम्हाला एकवीस किंवा चाळीस दिवस, आणि मी सांगते तर तुम्ही चाळीस दिवस दिवसच ही सेवा करा. शार्प रात्री बारा वाजता. आता रा-, रात्री बारा ते साडेबारा हा लक्ष्मी येण्याचा मार्ग, लक्ष्मी येण्याचा काळ असतो, म्हणून रात्री बारा ते साडेबारा मध्येही तुम्हाला सेवा करायची आहे. सेवा काय आहे ते तुम्हाला सांगते. दोन सेवा आहे, तुम्ही दोन्ही प्रकारच्या सेवा तुम्ही करू शकता. सा-, सगळ्यात आधी तुम्हाला एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. एकवीस मंडलची वेगळी सेवा आहे. एकवीस म्हणजे एकवीस मंडल किंवा चाळीस मंडल, एक मंडल म्हणजे काय, एकवीस वेळा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्रमची सेवा करायची आहे. व्यंकटेश स्तोत्रम संस्कृतमध्ये म्हटलं हरकत नाही, प्राकृतमध्ये म्हटलं तर तुम्हाला बराच काळ जाईल, पण संस्कृतमध्ये म्हटलं तर अतिशय उत्तम. व्यंकटेश वासुदेवा प्रद्युत्ममित विक्रमः संकर्षण अनिरुद्धच शेषाद्रिपतिरेवच जनार्दना पद्मनाभो व्यंकटाचलवासिना सृष्टिकर्ता जगन्नाथो माधवो भक्तवत्सलः. हे सुरुवात आहे व्यंकटेश स्तोत्रमची, जी मी तुम्हाला आत्ता म्हणून दाखवलं. आता तुम्हाला काय करायचं आहे, पावणे बारा वाजता आंघोळ बिंघोळ करून छानपैकी देवासमोर बसून शार्प बारा वाजता सेवेला लागायचं आहे. सेवेला लागताना, सेवा करत असताना फोन आला, उठलं, लहान मुलं असेल तर सेवा करूच नका, कारण मी माझ्यावरनं सांगते नाही होती सेवा, कारण ह्या सेवेला उठायचं नाही. एका बैठकीत तु-, तुम्हाला एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. आता व्यंकटेश स्तोत्रम दहा वेळा तुम्हाला अतिशय सोपं आहे, ते दहा ओव्यांपर्यंत पर्यंतच आहे, कारण अकराव्या ओव्या नंतर, अ, आपलं, अ, हा तर ते दहा, दहा ओव्यांपर्यंतच आहे, अकराव्या ओव्याला फलश्रुती आहे. म्हणून सुरुवातीचे वीस वेळा दहा वे-, अ, तुम-, तुम्हाला दहा ओव्यांपर्यंत म्हणायचं आहे आणि नंतर एकवीस वेळा संपूर्ण व्यंकटेश स्तोत्रमचं पठण तुम्हाला करायचं आहे. समजलं असेल मी काय बोलली, आता समजलंच असेल तुम्हाला, हवं तर तुम्ही परत व्हिडिओ थोडासा मागे घ्या म्हणजे तुम्हाला कळेल. पहिल्या वीस वेळा ज्या दहा ओव्या आहेत त्याच पठण करायच्या आहे आणि जेव्हा एकविसावं आवर्तन होईल, एकविसावं वेळा तुम्ही पठण करणार तेव्हा तुम्हाला संपूर्ण व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. आता बऱ्याच वेळा पठण करताना म्हणजे आपण, अ, काय म्हणतात, हाताने पठण करायचं का किंवा हात म्हणजे काउंट कसं करायचं, मोजायचं कसं, तर मी तुम्हाला सांगते, एक एक काडी पेटीची काडी बाजूला काढून ठेवायची, एक वाजलं की काडी बाजूला काढून ठेवायची, एकवीस काड्या तिथे, अ, ठेवायच्या आणि त्या एक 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 बाजूला काढायच्या, म्हणजे तुम्हाला एकवीस वेळा ते पठण होईल. समजलं? रोज बारा वाजता सेवेला बसायचं. अकराला चालेल का अशा कुठल्याच कमेंट्स करायच्या नाही. रात्री बाराची सेवा आहे तर ती रात्री बारालाच करायची. महिलांना बऱ्याच वेळा आता पावणे बाराला सेवा करू का आणि अकराला करू का, तुमच्या अडचणी किती आहे तुम्हाला माहिती आहे, म्हणून सेवेला वेळेचं बंधन आहे की बाराला सेवा करायची आहे. आता नियम अटी तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी सेवा कर-, करताना कुठली पण सेवा संकल्पयुक्त करताना महाराजांसमोर समोर नारळ खडी साखर ठेवा, त्यांना प्रार्थना करा की महाराज असं असं आहे, माझं कर्ज वाढलं आहे, डोंगर वाढला आहे कर्जाचा, किंवा घरासाठी पण घराचं लोन पास होत नाहीये, ज्या काही तुमच्या फायनान्शियल अडचण आहे किंवा कर्जबाजारीपणा जर मी तुम्हाला सांगते तर प्रार्थना करायची की महाराज असं असं आहे माझं उद्या, आणि ते होणार, एक लाख एक टक्का होणार, मी तुम्हाला या, याची गॅरंटी देते. आता सेवेला सुरुवात करताना नारळ खडीसाखर ठेवायचं, प्रार्थना करायची. जर महाराजांच्या फोटोसमोर, भगवान विष्णूंच्या फोटोसमोर दिवा लावायचा, सेवेला सुरुवात करायची. कुठल्या दिशेने मांडणी करायची, देवघरासमोर बसला तरी चालेल किंवा दुसऱ्या दक्षिण दिशेला तोंड न करता कुठल्याही दिशेने तुम्हाला मांडणी करायची आहे. हे सगळं समजलं? हे पूर्ण वा वाचायला तीस ते पस्तीस मिनिटं लागून जातात, बस, बाकी काहीच नाही. आता नियम अटीचं बघू आपण. घरात मांसाहार करताय ताई, ऐकणार नाही, घरच्यांना सांगून बघा की अशी अशी अडचण आहे, मी सेवा करते आहे, घरात मांसाहार होता कामा नये. आता जर ते ऐकणारेच नाहीये तर मग आपण काही सेवा थांबवायची का? अजिबात नाही. त्यांना खाऊ द्या, त्यांना करू द्या, तुम्ही करून द्या, काही काहीच हरकत नाही, तुम्ही मात्र सेवा चुकवू नका. पण अगेन सांगते मी तुम्हाला की घरात जर पाळल्या गेलं तर सोन्याहून पिवळं, शक्य असेल तर पाळाच, नाही शक्य होत तर मग तुम्ही त्यांना करून खाऊ द्या. तुम्ही तुमचं मांसाहार चाळीस दिवस कडकडीत बंद. कुठलीही संकल्पयुक्त सेवा करताना मांसाहार बंद असतो. दुसरं, ब्रह्मचर्य. आता मी तुम्हाला सांगते, व्यंकटेश स्तोत्रमची सेवा करताना ब्रह्मचर्याचं पालन करावंच. पण काही कारणांनी नाही शक्य झालं किंवा काही काही अडचणी असतात आपल्या की नाही होत शक्य, तर काय करावं? पण मी तुम्हाला एकच सांगेल की तुम्ही सेवा भगवान विष्णूंची करत आहात, कारण बऱ्याच वेळा असं सांगितलं जातं की ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी चालतं, पण ती आहे तेवढी सेवा. आणि ज्याच्यावर बितली आहे, जो ह्या त्रासातून जात आहे ना, तर तो सगळे नियमाटी पाळतो. म्हणून सांगते ब्रह्मचर्याचं पालन करा. नाही केलं तरी चालेल, तर मी तरी सांगेल की नाही, पालन करा. जर ती सेवा आहे तर तुम्हाला ती पालन करावं लागेल. तिसरं, परान्न वर्ज्य, दुसऱ्याच्या घरचं खायचं नाही. माहेर जाऊन सेवा करू का? ही तुमच्या घरातली सेवा आहे ना, तुम्ही तुमच्याच घरात करा. माहेरी जाऊन देवभक्तीचा भुकेला आहे, पण काही नियमाटी आहे ज्या तुम्हाला पाळायचं आहे. स्वामी चरित्र सारामृत पण बऱ्याच वेळा असं होतं की ते संकल्पयुक्त सारामृत पठण करतो आहे आणि माहेरी जाऊन करू का? जर तुमचा जर अडचणी मोठा आहे, तुमचा प्रश्न मोठा आहे, तर त्या सेवा तुम्हाला घरातच करणं भाग आहे. आता हा जर कर्जारी कर्जबाजारीपणाची जी काही सेवा आहे तर ती तुम्हाला तुमच्या घरातच करावं लागेल. माहेरी जाऊन करू का आणि इकडे जाऊन करू का? नाही, मग तुम्ही माहेरी जाऊन या आणि मग या सेवेला लागा. ठीक आहे. तिसरं, मध्ये जर सुतक विटाळ, म्हणजे विटाळ आला कोणीतरी, आता तुम्हाला माहिती आहे ना तुमच्या घरात कोणीतरी डिलिव्हरी होणार आहे तर तिची डिलिव्हरी होऊन जाऊ द्या. कोणाकडे दहा दिवस पाळता, कोणाकडे बारा दिवस पाळता, ती सेवा सगळी झाल्यावर तुम्ही, म्हणजे ते सगळं झाल्यावर तुम्ही सेवेला सुरुवात करा. कारण जर मधून अजून जर मासिक धर्म सुतक सॉरी विटाळ आणि सुतक आलं तर आपल्याला सेवा नव्याने सुरू करावी लागते. म्हणून सांगते की ही सेवा सगळ्यांचं सगळं होऊन जाऊ दे आणि मग तुम्ही सेवेला सुरुवात करा. मासिक धर्म आल्यावरचं काहीच नाही, ते आपल्या हातात नाही, ते सगळं निसर्गाने बनवलं आहे, ते आपल्या हातात नाहीये. आता हे तुम्हाला नियमाटी समजलं. जसं ब्रह्मचर्याचं तर मी तुम्हाला सांगेल पालन करा आणि मांसाहार वर्ज्य घरातही सांगा, होणार नाही. पण जर एखादं नाहीच ऐकत ना तर ती कटकट होऊन जाते आणि ती कटकट करून सेवा करण्यात काही अर्थ नाही. त्याला काय करायचं करू द्या, तुम्ही मात्र सेवा करा. हे सगळं झालं. आता या सेवेने काय होणार? माझ्या असंख्य स्वामी भक्तांना खूप अनुभव आले आहे. लवकरच दुसऱ्या चॅ-, चॅनलवर एकदम म्हणतो ना की एकदम गर्वाने तो अनुभव मी तुमच्यासोबत आज उद्या नक्की शेअर करेल की ह्या व्यंकटेश स्तोत्रमच्या सेवेचा अनुभव येतो. ह्या एकवीस दिवसात, ह्या चाळीस दिवसात तुम्हाला अनुभव येणार, तुम्हाला साक्षात्कार होणार, तुम्हाला साक्षात भगवान विष्णू तुम्हाला दर्शन देणार, देणार, देणार. हे होतच. आता काय होतं, कधी कधी असं होतं ना की त्या झोनमध्ये जातो, कधी कधी तुम्हाला आळस येईल, कधी कधी झोप येईल की आज बारा वाजले आणि आज मला झोप आली, काही पण होऊ, सेवेला खंडन पडता कामा नये. तिकडे काही पण हो, मी सेवा करणार. एक मनात ठेवायचं, माझी सेवा झाली आहे आणि मला ती करायचीच आहे आज, काही करू, मला किती पण झोप येऊ, काही येऊ, काही येऊ, दोनदा आंघोळ करेल मी, चहा पिल बारा वा-, वा-, वाजता पण मी सेवा करेल. सेवा करताना मध्ये पाणी पिऊ का, तर ते थोडंसं नाही केलं तरी चालेल, म्हणून आधी सगळं पाणी वगैरे वॉशरूमला वगैरे सगळं जाऊन यायचं आणि मग तुम्ही सेवेला ब-, बसू शकता. ही सेवा खूप उच्च कोटीची आहे महिलांनो. तुमचा बिझनेस ठप्प झाला आहे, तुमच्या बिझनेसला कुलूप लागला आहे, लिटरली काही चालत नाहीये. मी तुम्हाला त्याच्यावर थोडक्यात सांगते. एक आपल्याच केंद्रातल्या ताई होत्या, साळवे मावशींकडनं त्यांनी ही सेवा घेत-, घेतली. सेवा करत असताना त्यांच्या बाबतीत असंच घडलं होतं की त्यांचा बिझनेस ठप्प झाला होता, कुलूप लागलं होतं. तर ही सेवा करायला लागल्या, त्यांच्या दोन महिन्यात गेल्या दोन वर्षात जेवढं कमवलं नाही त्यांनी दोन महिन्यात कमवलं. एवढी उच्च कोटीची सेवा आहे. साक्षात तुम्हाला सांगते ना, अनुभव घेण्यासाठी तरी ही सेवा करा. विष्णू भगवान तुम्हाला द-, दर्शन देणार. काहीतरी आवाज येतो, काहीतरी साक्षात्कार होतो, कुठेतरी सावली येते, कधी कधी समुद्राचा आवाज येतो, कधी कधी आपल्याला तो शेषनाग दिसतो. तुम्ही म्हणताय, तुम्हाला वाटत असेल की ही काय वेडी झाली, काय पण बोलते, पण जो सेवा करतो ना त्याला याचा अनुभव येतो. खूप खूप सुंदर सेवा आहे. महाराजांच्या कृपेने मला कर्जबाजारीपणा कमी व्हावा म्हणून नाही, पण एक मनासाठीच, मनाच्या समाधानासाठी आणि खरं तर भगवान विष्णूंच्या कृपेसाठी आणि त्यांच्या दर्शनासाठी मला ही सेवा करायची आहे. पण लहान बाळ, अ, म्हणजे बाळ असल्यामुळे ते करू शकत नाही. पण तुमचं जर अडचणी असेल, खरंच जर तुम्ही त्रासात संकटात असेल आणि जर तुमच्या जवळपासचे पण कोणीतरी असेल त्यांना नक्की ही सेवा सांगा. काही अडचण आली तर कमेंट करून विचारा, नक्की सांगेल. पण सेवा करा. एकवीस दिवस केली तरी चा-, चालेल, पण चाळीस दिवस केली तर अतिशय उत्तम. मी तुम्हाला काय सांगितलं आहे, एवढं मागताय तर एवढीशी सेवा नाही चालणार, ती य-, एवढी सेवा करायची आपल्याला. म्हणून सांगते ही सेवा करा, तुम्हाला अनुभव येणार, येणार, येणार. तुम्ही मला स्वतः सांगणार की हो ताई मला या सेवेचा अनुभव आलेला आहे. कोणाला कोणाला आलेला आहे मला नक्की कमेंट करून सांगा. आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.